मानवते सरांच्या घरी जायचंय तरी आणून घालतील. राणी ताई कमेंट कर ग, सीसीवर काय करते तू? राणीताईसाठी मी लाईव्ह घेतली आणि राणीताई गायब. शिवाय दादा मी नक्की करेल बरं. काय झालं, ही भाकर चिटकून बसली. अरे मला आज दोनच भाकरी करायच्या होत्या. भाऊजी नाहीत ना घरी, आज ते चार करत असते मी. <laughs> चला सीसीवाल्यानो या खाली, सीसीवाल्यानो खाली या. Yes wait, okay okay okay. Shiva दादा लाईव्ह कधी होती? मी आले नाही बरं, आज जरा कामात होते. भाऊजी नसलं की मलाच बघावं लागते ना योग्यच सगळं. पंचवीस ला येतो. ओके नक्की या, नक्की शंभर टक्के. मी इथंच असते, कुठे जात नाही काय नाही, घरातच असते. अर्ध्या रात्री जरी फोन केला ना तरी काय अडचण नाही. खूप भारी वाटेल भाऊजीला पण. जेवायला ताई अं, ये ना जेवायला नक्की ये. शिवा दादा मी जेवण बनवून ठेवते, कोणती मच्छी पाहिजे ती पण सांगा. पॉपलेट, सुरमई, खेकडा का साधा बांगडा? <laughs> मला पहिलं दीक्षा करू मग पा. ओके ओके नक्की नक्की. कोणती मच्छी पाहिजे ते पण मी आणून ठेवते. गरमागरम भाजी भाकर, गरीबाच्या घरचं खाऊन जा. गावकाच्या पद्धतीने परभणीची पद्धत. जेवाय ये ताई. ओके राणी ताई, मला लय भूक लागली ग, रिअल मध्ये लागली बरं का. मी आज सगळे पोछे विचे सगळे धुतलेत ना, लईच अडचण व्हायली. मित्र परिवार नको बाबा आपल्या घरी, असू दे ना, काय प्रॉब्लेम नाही दादा, आपला स्वभाव तसा नाही हाय, काय प्रॉब्लेम नाही.
हो, आपल्याला नाही समजत. तसं काय नाही दादा, आपल्यावर असतं ते, पुढच्या माणसावर असतं, आपण कोणत्या याने बघतो ते. शिवाजी दादा, आपल्यावर नसतं ते, पुढच्या माणसावर असतं. आम आम जे ना अख्ख्या बिल्डिंगला घाबरत होते ना, आम्ही तिथे राहत होतो तिथे अख्ख्या बिल्डिंगला घाबरत होते, फक्त मला एकटी ताई म्हणत होते. कारण प्रत्येकाचा एक स्वभाव असतो दादा. शिवाजी दादा, आमचा म्हणजे मी नाही सांगत माझे हे, पण माझा स्वभाव खूप वेगळा आहे. अख्खी बिल्डिंग त्या दादाला घाबरत होती, पण ते दादा मला ताई म्हणत होता. आमच्या दोघांचं भांडण लागलं ना, बाहेरून कडी लावायचा, <laughs> कोमलताई कुठं जाईल म्हणून. कोमलताई जय भीम. बापरे दादा जय भीम. जय शिवराय. हम्म, मी माझा एकटा येतो. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. जेवण झालं का ताई? नाही दादा, हे जेवण बनवते, या भाकर भाजी खायला. तुमचं झालं का दादा? शेख दादा, लाईक डन, thank you. तुम्ही मग एक एक दोन व्यक्ती तर याल. तुम्ही मी एक दोन व्यक्ती तर याल, म्हणजे तसंही मी एक दोन व्यक्ती तर येतो. बरं बरं, काय अडचण नाही. शिवाजी दादा, काय बनवलं आहे ताई? अं, दादा मेथीची भाजी. हो, मी दाखवते, <laughs> डायरेक्ट दाखवते. आज नॉनव्हेज नाही. बघितलं.